लक्ष्मी श्रीहरी विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ते दीर्घकाळ टिकणारे असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आज या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. सर्वात पहिला उपाय, रोज सकाळी स्नान केल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर कलशात हळदीचे पाणी भरून ठेवायचं. त्यानंतर मनातल्या मनात देवी लक्ष्मीचे आवाहन करायचं. काही काळ पाणी तसंच ठेवायचं आणि त्यानंतर घराच्या मुख्य दारावरती हे पाणी शिंपडायचं. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि धनधान्य कमी पडू देत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसूक्त, लक्ष्मी सूक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. रोज शक्य नसल्यास किमान मंगळवार आणि शुक्रवार दर महिन्याच्या पौर्णिमेला करावी. रात्री दहीभात शक्यतो खाऊ नये, लक्ष्मीची अवकृपा त्या व्यक्तीवर होते. व्यवसाय वृद्धीसाठी शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल रंगाच्या वस्त्रात बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने एक स्वस्तिक काढावं. यामुळे निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या व्यापार व्यवसायात वाढ होत असते. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावं. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या साडेतीन पीठाच्या यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. यामुळे धनप्राप्तीमध्ये वाढ होते आणि धंद्यात भरभराट होते. नवीन व्यवसायात उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, समुद्र, तलाव किंवा मग विहीर या ठिकाणी जाऊन एखादं फळ आणि पैसे आणि नारळ अर्पण करावे. यामुळे आपल्याला कामामध्ये यश येते. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला द्यावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यात लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावावा. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक स्तोत्र रोज वाचावे. रोज शक्य नसल्यास मंगळवारी अवश्य वाचावे. यामुळे पैशांचे मार्ग खुले होऊन कर्जमुक्ती होते. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच ती वापरायला घ्यावी. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग अजिबात असू नये. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती वापरायला घ्यावी. दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि त्याची रोज पूजा करावी. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरामध्ये निरंतर लक्ष्मीचा वास यामुळे राहतो. शक्य झाल्यास दिवे लागण्याच्या वेळेला कमळगट्ट्याच्या माळेवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र याची प्रत्येकी एक माळ जप करावा. एक महिन्यातच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल.
लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेलं अन्न आणि दूध झाकून ठेवावं. गुरुवारी तुळशीला थोडंसं दूध घालावं. यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास्तव्यास येत राहते. घरात किमान एक वेळेस जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशांसंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर काढून निघावं. मंदिरात लाल फूल वाहून समोर असलेल्या गरजवंत व्यक्तीला पैसे देऊन आपल्या कामासाठी जावं, नक्कीच यश मिळेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टकम मंगळवार शुक्रवारचा व सोबत विष्णूंची उपासना देखील करावी. म्हणजे रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम देखील या दिवशी वाचावं. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर देवीला अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचं पठण करावं आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करावं. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय नक्की करावे. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने ज्या घरामध्ये हे होतं त्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारच्या दिवशीच काढावीत.
आपल्या घरामध्ये देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्याला देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीला लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. या सर्व उपायाने बरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरामध्ये पैशांची चणचण निर्माण होत नाही, पैशांची कृपा तुमच्यावरती होते, सुखसमृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होतो. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेला नसावे. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडलं तर ते मीठ कोणत्या कोण कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजे दिवा लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये, ते म्हणजे मीठ, झाडू आणि पैसे. या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहे. संध्याकाळची वेळ लक्ष्मी येण्याची असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊन देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणूनच या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.